shobhasantosh kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करटुल्याची रानभाजी बनवणार आहोत. आता कसा पावसाळा अजून चालू आहे, अजून करटुले येत आहेत अजून, तर आपण ही वर्षातून एक दोनदा तरी खाल्लीच पाहिजे. तुम्हाला तर सर्वांना माहितीच असेल या भाजीचं महत्त्व. चला तर आज मी वेगळ्या प्रकारे ही भाजी तुम्हाला बनवून दाखवते, माझ्या आजीच्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने. हे बघा, करटुलं कशी चिरायची ते मी तुम्हाला अगोदर दाखवले. अशी मी 250 ग्रॅम करटुलं घेतली. आता हे बघा कशी चिरायची, हे बघा अशी ह्या प्रकारे. आणि आत जर कडक बिया असल्या तर काढून घ्यायच्या. या प्रकारे आपण चिरून घेऊ. आता ही कवळी आहे, जर बिया असल्या तर त्या बिया आपण काढून घ्यायच्या. आणि ग्रेव्ही भाजीसाठी आपण अशी छोटी करटुली घ्यायची. ही बघा, खूप कवळी करटुली आहेत, यात बिया पण नाही. ही अशी भाजी आपण ग्रेव्ही भाजी बनवायला अशी करटुली घ्यायची. तर चला आपण ह्या प्रकारे करटुली चिरून घेऊ. आणि आपण करटुली आणि डाळ थोडंसं 2 शिट्यांमध्ये आपण वाफवून घेऊ. आता त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपण हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले अर्धी वाटी आणि धने आणि जिरे हे पण थोडंसं एक एक चमचा भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं आणि लसूण, हे मिरच्या पण मी हिरव्या मिरच्या 7-8 मिरच्या अशा भाजून घेतल्या आहे, जरा कमी तिखट आहे आणि 2-3 तिखट घेतले आहेत. हळद आणि ही तुरीची डाळ मी भिजवून घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ आणि ही कापून घेतलेली करटोली मी आता ही शिजवून घेणार आहे थोडीशी 2 शिट्यांमध्ये. चला तर मग आता आपण करटोली चिरून घेऊया. हे बघा, आता आपण शिजण्यासाठी थोडंसं असं पाणी उकळवून घ्यायचं आणि ही डाळ आपण भिजवून घेतलेली तुरीची डाळ मी 15-20 मिनटं भिजवून घेतली. ही डाळ आपण त्यात टाकू, थोडीशी घ्यायची, 2-3 चमचे तुरीची डाळ, किंवा तुम्ही चण्याची पण घेऊ शकता. हे बघा, आपण डाळ टाकून घेतली, चांगली उकळतं पाणी करायचं डाळ शिजण्यापुरता. आणि थोडीशी आपण 2 मिरच्या यात अशा तोडून टाकल्या आहेत, कारण त्या कमी तिखट आहे. आणि हे आपण चिरून घेतलेली करटुलं आहे, बघा बिया वगैरे आपण काढून घेतल्या, या अशा प्रकारे आपण चिरून घ्यायची ती अशा प्रकारे. आणि हा छोटा कुकर आहे, त्याच्या शिट्या लगेच होतात, त्याच्यामुळे आपण 2 शिट्या काढून घेऊ. डाळ आहे आपल्या, डाळ असल्यामुळे म्हणजे आपली भाजी पण झटपट होते. आता त्यात थोडीशी हळद टाकून घेऊ आपण.
हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला 2 शिट्या काढून घ्यायचे. छोट्या कुकरमध्ये लगेच शिटी होते. चला तर मग आता हे आपण शिजवून घेऊ 2 शिट्यांमध्ये. चला तर आता आपण वाटणाचं साहित्य तुम्हाला दाखवते. बघा, आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, तुम्हाला किती व्यक्ती त्याप्रमाणे आपण हे बनवून घ्यायची त्याप्रमाणे भाजी. ते अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले, भाजून घेतलेले 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं आणि हे 7-8 मी इथे मिरच्या घेतल्या, हे पण भाजून घेतल्या, आल्याचा तुकडा आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर. आता आपण हे वाटून घेऊ, थोडंसं पाणी टाकून. अगोदर सुकं वाटून नंतर थोडं पाणी घालू. बघूया आपण शिजली काय. बघा, आपण 2च शिट्या काढून घ्यायच्या छोट्या कुकरमध्ये, जास्त पण शिजवायची नाही. हे बघा, अगदी बरोबर परफेक्ट शिजली, याच प्रमाणात शिजलेली आहे. आता आपल्याला ही आपण आता फोडणी करून घेऊ भाजीला. हे बघा, आपण कढईत तेल टाकलं. तेल कमी घालायचं भाजीला, कारण शेंगदाण्याच्या भाजीला तेल सुटतं, त्याच्यामुळे तेल कमी घालायचं. त्यात राई टाकून घेऊ आपण. हां, आता आपण वाटण टाकून घेऊया. आता थोडंसं साईडला हिंग टाकून घेऊ थोडा आणि कढीपत्ता टाकून घेऊ, कारण कढीपत्ता काय टाकायचा, कढीपत्त्यात पण भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, शेंगदाण्यामध्ये प्रोटीन्स आहे. आता हळद पण टाकून घेऊ, त्याच्यामुळे ही आपली भाजी पौष्टिक होते. आणि करटूला आपण आणल्यानंतर आपण 10 मिनटं ते मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले, म्हणजे त्यातले जे माती वगैरे लागलेली असली तर ती निघून जाते आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आपण, नंतरच आपण चिरलं. मी तो video काढला नाही तो, कारण video मोठा होईल म्हटलं, म्हणून मी ते धुताना दाखवले नाही. आणि त्यातल्या बिया काढून घेतल्या. बघा, एवढ्या बिया त्याच्या निघाल्या, जास्त बिया निघाल्या नाही त्या.
आपण आता ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊ आपण. हे बघा कसं छान ग्रेव्हीला तेल सुटलं. आपण मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलेलं, म्हणजे आपण आपली ग्रेव्ही पण जळायला नको ना, लागायला नको खाली, त्याच्यामुळे आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी थोडंसं टाकून घेतलं आणि छान अशी परतवून घेतली. बघा आता कसं छान तेल सुटतंय. आता आपण हे बॉईल केलेली आपण हे करटोली टाकूया त्यात, डाळ करटोली. अशी जास्त नाही शिजवायची, अगदी मी हा छोटा कुकर आहे, दोनच शिट्या काढून घ्यायच्या. आता छान परतून घेऊ हलक्या हाताने. आता आपल्याला जास्त शिजवायची नाही, आपली ग्रेव्ही पण छान झाली आहे, करटुली पण छान शिजलेली आहे. आता आपण थोडंसं घट्ट वाटते मला ग्रेव्ही, तर मी थोडंसं यात कुकरमध्ये थोडंसं पाणी गरम करून घेते. हे बघा खूप घट्ट आहे की नाही, म्हणून मी थोडंसं अजून उकळलेलं पाणी त्यात टाकून घेणार. हे बघा आता आपण पाणी उकळवून घेतलं थोडंसं, जास्त घट्ट आहे ना, आता आपण उकळलेलं पाणी त्यात घालूया. करटुल्याची curry म्हटलं तरी चालेल, तुम्ही यात चणा डाळही टाकू शकता किंवा तुरीची डाळ, या दोन डाळी वापर करू शकता. अप्रतिम लागते ही भाजी आणि जास्त कुठल्याही मसाल्यांचा वापर नाही करायचा. मेन यात धने, लसूण, जिरं याचाच फ्लेवर चांगला येतो या भाजीला आणि नैसर्गिक आपल्याला भाजीची चवही कळते. ही भाजी तर वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, मसाला पण लाल मसाल्याची पण केली जाते, अशी हिरव्या वाटणाची केली जाते, सुकी केली जाते. मी तुम्हाला तर दोन भाज्या सुक्या बनवून दाखवलेल्या आहे. आता हा तिसरा प्रकार ग्रेव्हीवाली, ही माझ्या आजीच्या पद्धतीची, ही भाकरीबरोबर खाल्ली जाते. आता आपण यात मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ. आता आपण 5 मिनटं बारीक गॅसवर आपण तिला भाजीला होऊ देऊ आपण. चला आता आपण बघूया. हे बघा आपली भाजी झाली. मी आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण कोथिंबीर सर्व करून घेऊ. हे बघा झाली आपली भाजी. आता शिजलेली असल्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही, झटपट होते. अशा या माझ्या पद्धतीने बनवून बघा करटुल्याची curry, करटुल्याची ग्रेव्हीतली भाजी चवीला तर अप्रतिम लागते. ही तुम्ही भाजी आपल्या भाकरीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर आणि भातावर पण खाऊ शकता. चला तर या पद्धतीने करून बघा. आता मी सर्व करते.
हे बघा, आपण भाजी सर्व करून घेतली. अशा या माझ्या पद्धतीने करटुल्याची भाजी बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या रेसिपी तुम्हाला लगेच दिसतील. Thank you.